आम्ही आता निघालोय, गणपती बघून झालेत आता. आणि आता बाप्पा पण निघाले सुरतला जाण्यासाठी. हे बघा बाप्पा. सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया. आणि बघा धूर कसे सोडत आहेत. गर्दी बघा किती आहे. ट्रॅफिक पण झाली होती. बाहेर काढल्यावर ट्रॅफिक पण भरपूर झाली होती, म्हणून आम्ही उभं होतो जरा. बघा फोटोशूट करण्यासाठी बघा कसे धावत आहेत बघा. मी हा लांबूनच घेतला होता, कारण आम्ही आता निघालो होतो ना. खूप छान आहे ना मूर्ती. तुम्हाला पण आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुम्ही लाईक करत जावा जरा आणि कमेंट पण करा. बघा गणपती बाप्पा बघा आता निघाले. आणि शेअर पण करा. गुजरातला जाणार आता, सुरतला. तुम्ही पण आलेले का गणपती बघायला? आणि नंतर आम्ही मग हॉटेलमध्ये गेलो. बोललो टाईम झाला, 3 वाजून गेलेले. आणि मग हॉटेलमध्ये आलो.
एसीचा रेट आहे.
आम्ही आलो आता हॉटेलमध्ये.
तडका खायला.
पनीर क्रिस्पी खायला सोहम. इथं अजून ताटल्या ठेवल्या, आता मागवलं मसाला पापड,
पनीर चिल्ली चांगलं माहिती आहे, क्रिस्पी.
आल्यावर तुम्हाला दाखवतो जेवण. इथं दिलं टाइमपाससाठी खायला. इथं मसाला पापड आणि पनीर चिल्ली पहिली मागवली आहे. पनीर चिल्ली बघा स्टार्टरसाठी. स्टार्टरने पोट भरून जातो.
आता इथं आम्ही खातोय. सगळ्यांनी या जेवायला. आम्ही आता इथं दाल तडका, रोट्या आणि राईस मागवले. हे बघा, तडका बघा काय भारी यांचा. मला दाल तडका खूप आवडला. पहिल्यांदा असं तडका खाल्ला दाल.
पप्पाला जास्त भूक लागली. आज का गुंडा राजा.
असा दाल तडका नाही खाल्ला कधी. भरपूर वेळा खाल्ली दुसऱ्या हॉटेलमध्ये, पण हा तडका भारीच होता, खूप छान. आणि इथं राईस पण आलेले आहे. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.